नमस्कार, मी pramila. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज नवीन नवीन एक ट्रिक सांगत आहे. गवती चहा महिनाभर हिरवागार आणि वास पण तसाच राहण्यासाठी एक ट्रिक सांगते. सर्वात आधी मी गवती चहा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. एका बाउलमध्ये कात्रीने मी कट करून घेते. छोटे छोटे तुकडे कट करायचे. सर्व माझा गवती चहा सर्व कापून झाला आहे. गवती चहा आता सर्व कापून झाला माझा. आता त्याच्यामध्ये मी एक ग्लास, अर्धा एक ग्लास पाणी टाकते मी. म्हणजे जेवढा गवती चहा आहे तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आणि गवती चहा हाताने चोळून घ्यायचा. नंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे आणि पूर्ण गवती चहा असं पाण्यात मध्ये चोळून घ्यायचं. ते मिठाचे पाणी झाले, ते मिठाच्या पाण्यामध्ये चोळून घ्यायचे. आता ते गवती चहाचं चोळलेलं गवती चहा तो पाण्यामध्ये ठेवायचा, 10 ते 15 मिनटं ठेवायचा. नंतर आता आपण 10 ते 15 मिनटं झाले आहे. आता मी एका चाळणीमध्ये किंवा पोळ्याची चाळणी आहे पीठ ठेवायची, ती चाळणीमध्ये मी काढून घेते किंवा आपण पेपरवर पण ठेवू शकतो. तर आपल्याला रात्रभर असंच सावलीमध्ये सुकवायचं आहे. 2-3 तासासाठी ठेवलं तरी सुकला जातो हा गवती चहा. मी आता रात्रीचं करते, रात्रीचं रात्रभर असंच ठेवणार आहे हिरवगार. आता झाला बघा माझा सुकला आहे तो गवती चहा, कलर पण तसाच आहे आणि असाच कलर महिनाभर राहतो. ज्यावेळेस आपल्याला चहा बनवायचा असतो त्यावेळेस आपण टाकू शकतो, त्याचा वास पण तसाच राहतो. आणि पॅक काचेच्याच बरणीत ठेवायचा, म्हणजे कलर तसाच राहतो. ओके.